आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही. इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं. मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना महाराष्ट्रामध्ये लढाया फक्त आपसापसामध्येच आहे, म्हणजे युतीमध्येच जास्त लढाया. निवडणूक संघर्ष हा युतीमध्येच आहे, विरोधी पक्ष तर कुठेच काही दिसत नाही. आपल्याकडे थोडासा उबाठा दिसतो, तोही बाटलेला आहे. आणि बीजेपी तर पूर्णपणे बाटलेली आहे. बीजेपी त्यांचं काहीच राहिलं नाही. इकडून फोड तिकडं फोड, इकडून फोड तिकडं फोडाफोडीमध्ये त्यांचं आयुष्य चाललं. आणि जुने बिचारे कार्यकर्ते घरी बसले. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकांना उमेदवारही मिळाली नाही, काही नाही उमेदवार मिळाले, इकडून तिकडून ओढून ताडून काही उमेदवार आणलेले आहेत.